मित्रांनो, The Tribes and Caste of the Central Provinces of India या पुस्तकात रॉबर्ट वेन रसेल लिहितात की पेशव्यांच्या काळात महारांना रस्त्यावर थुंकण्याचीही परवानगी नव्हती. म्हणूनच महारांच्या गळ्यात मटके लटकवले जात होते. रस्त्यावरून चालताना त्यांच्या पावलांचे ठसे मिटावेत म्हणून त्यांच्या कमरेला काटेरी झाडाची फांदी बांधली जायची, ज्यामुळे महारांच्या पायाचे ठसे मिटत असे. मित्रांनो, ब्राह्मण दिसल्यावर महारांची सावलीही ब्राह्मणावर पडू नये म्हणून त्यांना त्यांच्यापासून काही अंतरावर जमिनीवर तोंड करून झोपावे लागत होते. महार किंवा मांगाची सावली ब्राह्मणावर पडली तर अंघोळ करून आपली अशुद्धता दूर करेपर्यंत तो अन्न पाणी खात नव्हते. म्हणून त्यांची अवस्था ही अत्यंत दयनीय झाली होती. अशातच इंग्रजी राजवट भारतात दूरवर पाय रोवत होती. महार समाज शरीराने धडधाकट आणि ताकदवान होता. म्हणून ब्रिटिश राजवटीने महारांना आपल्या सैन्यात भरती करून घेतले आणि त्यांना ट्रेनिंग देणे सुरू केले. ब्रिटिशांना पेशवाई संपवायची होती आणि इंग्रजी सत्ता स्थापन करायची होती. म्हणून ब्रिटिशांनी पेशव्यांवर आक्रमण करण्याची पूर्ण तयारी केली होती. जेव्हा ही बातमी महार सैनिकांचा सेनापती सिद्धनाथ यांना समजली तेव्हा त्यांनी स्वतःहून बाजीराव पेशवा यांना भेटण्यासाठी गेले आणि म्हणाले, जर आम्ही तुमच्याकडून लढून इथून ब्रिटिशांना पळवून लावलं तर तुमच्या राज्यात आणि सैन्यात आमचं काय स्थान असेल? यावर पेशवा बाजीराव यांनी सिद्धनाथ याचा अपमान करत म्हणाले, अरे तुम्ही अस्पृश्य जातीचे, तुमचा जन्मच आमची सेवा करण्यासाठी झाला आहे. तुमचं स्थान हे सुईच्या टोकावर बसलेल्या धुळीच्या कणा एवढंही नाही. तुम्ही आमच्या पायाची धूळ आहात. चतुर्वर्ण व्यवस्थेत जे तुमचं स्थान आहे तेच राहील, त्यात काहीही बदल होणार नाही. तुम्ही नीच आहात आणि नीचच राहाल, असं म्हणत पेशवा बाजीरावाने सिद्धनाथचा अपमान केला. मित्रांनो, पेशवा बाजीरावचे असे उत्तर ऐकून सिद्धनाथचा चेहरा रागाने लाल झाला. सिद्धनाथने पेशवा बाजीरावला ठणकावून सांगितले की आतापर्यंत आम्ही तुमचा अन्याय अत्याचार सहन करत आलो, परंतु आता तुम्ही तुमच्या मृत्यूला आमंत्रण दिलं आहे. आता महाराणी शस्त्र उचलले आहेत. आता उच्चवर्णीयांचा गुरूर आम्ही चकनाचूर केल्याशिवाय राहणार नाही आणि युद्धाची भाषा आमच्याशी करू नका. आमचा जन्मच या मातीत झाला आहे. आम्ही लहानाचे मोठे याच मातीत झालो आहोत. या मातीची अब्रू आम्ही जाऊ देणार नाही. न्याय हक्कासाठी लढणं काही गैर नाही, असं म्हणून सिद्धनाथ तिथून निघून गेले. मित्रांनो, पेशव्याचा अन्याय अत्याचाराने महार समाज त्रस्त झाला होता आणि त्यांना वाटत होतं आता युद्ध हाच एकमेव मार्ग आहे ज्यामुळे आपण गेलेली प्रतिष्ठा मिळवू शकतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, जेव्हा तुमची सहनशक्ती संपते तेव्हा क्रांतीचा जन्म होतो. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा महासंघाच्या पेशवा गटामध्ये झाली होती.
मित्रांनो, ब्रिटिशांच्या बाजूने एकूण आठशे चौतीस सैनिक, ज्यांचे नेतृत्व सेनापती कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉन्टन करीत होता. सैनिकात बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फंट्री तुकडीचे सुमारे पाचशे महार जातीचे सैनिक होते, काही युरोपियन व इतर काही सैनिक होते. तर मराठ्यांच्या बाजूने अठ्ठावीस हजार सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती पेशवा बाजीराव दुसरे करीत होता. मराठ्यांच्या सैनिकात मराठा, अरब व गोसाई या सैनिकांचाही समावेश होता. महारांचे नेतृत्व रत्नाक, जान्नाक व भकनाक या तिघांनी केले. मित्रांनो, कोरेगाव भीमाच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी सैनिकांच्या स्मरणार्थ भीमा नदीच्या काठी पंच्याहत्तर फूट उंच विजयस्तंभ उभारून त्यावर कंपनीच्या एकोणपन्नास सैनिकांची नावे कोरली आहेत. यामध्ये वीस शहीद व तीन जखमी महार सैनिकांची नावे आहेत.